नमस्कार, आज आपण बनवत आहे अंडा ब्रेड भुर्जी. ही भुर्जी 5 ते 7 मिनिटात तयार होते आणि खायला सुद्धा खूप मस्त लागते. पोळी नसेल तरी सुद्धा ही भुर्जी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडा ब्रेड भुर्जी बनवण्याकरता या ठिकाणी मी 5 अंडी घेतलेली आहे, 2 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 2 मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहे आणि 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि 1 छोटं टमाटर बारीक चिरून घेतलेलं आहे आणि थोडीशी घेतली आहे कोथिंबीर. सर्वात पहिले आपण आपले जे ब्रेडचे साईड आहे त्या कापून घेऊया, कारण ब्रेडच्या या साईड थोड्या कडक असतात म्हणून त्या आपण कापून घेत आहे. अशा प्रकारे ब्रेड आपल्याला कापून घ्यायची आहे आणि चौकोनी आकारामध्ये छोट्या छोट्या पीसमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. ब्रेड आपण कापून घेतलेले आहे. ब्रेडच्या ज्या या साईड आहे याचा उपयोग आपण ब्रेड क्रम्स म्हणून करू शकतो. आता आपण बनवणार आहे अंडा ब्रेड भुर्जी. तेल गरम झालेलं आहे. आता यात टाकत आहे 1 छोटा चमचा जिरं. जिरं बघा चांगलं तडतडून झालेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे कांदा आणि मिरची. कांदा मिरची आपण 2 मिनिटं परतून घेऊया. कांदा मिरची आपण थोडी परतून घेतलेली आहे. आता आपण यात टाकत आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट टाकल्यावर हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. कांदा बघा गुलाबी रंगावर आलेला आहे. आता आपण यात टाकत आहे 1 चम्मच लाल तिखट आणि अर्धा छोटा चमचा हळद. हे आपल्याला फक्त तेलामध्ये मिक्स करायचं आहे, जास्त परतायचं नाहीये. आता आपण यात टाकणार आहे टमाटर. टमाटर आपल्याला चांगलं नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टमाटर बघा चांगलं नरम परतून झालेलं आहे. आता आपण यात टाकत आहे थोडीशी कोथिंबीर आणि कट करून घेतलेले ब्रेड. आता हे ब्रेड फक्त आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ब्रेड आपण यामध्ये चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये टाकत आहे फोडून घेतलेली अंडी. अंडी आपण टाकून घेतलेली आहे. आता आपण यात टाकणार आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 7 मिनिटं आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. अंडा ब्रेड भुर्जी जोपर्यंत छान मोकळी होत नाही तोपर्यंत याला आपण परतून घ्यायचं. हे सर्व चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा अंडा ब्रेड भुर्जी आपली मस्तपैकी अशी मोकळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही अंडा ब्रेड भुर्जी नक्की करून बघा. यासोबत पोळी नसली तरी चालेल. ही अंडा ब्रेड भुर्जी अशीच खायला सुद्धा खूप मस्त लागते. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि यावर टाकणार आहे भरपूर सारी कोथिंबीर. मस्त गरमागरम अंडा ब्रेड भुर्जी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही अंडा ब्रेड भुर्जी नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.